धन्यवाद.
Siddharth Kharat साहेब.
अध्यक्ष महोदय, शिवसेनेच्या वतीनं दोनशे त्र्याण्णव या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. मला आज सुरुवातीलाच बोलायचं होतं, त्यामुळं माझी ओपनिंग होती.
बोला बोला, मुद्द्यावर या.
मला दहा मिनिटं आपण डिस्टर्ब करू नका.
नाही नाही, पाच मिनिटं.
बरोबर बरोबर पाच वाजून सव्वीस मिनिटाला तुम्ही बेल मारा, मी सत्तावीसव्या मिनिटाला खाली बसेन.
नाही नाही, बोला बोला, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
आणि अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं हा जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे त्यावर बोलताना सत्ताधारी पक्षातील सगळे लोक सरकारचं अभिनंदन करत आहेत.
हा,
त्यांच्या बोलण्यातून असं दिसतंय की महाराष्ट्रातले सगळे प्रश्न आता संपलेले आहेत. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे आणि प्रशंसेचे नुसते चौघडे अशा प्रकारचं वाचताना दिसतायत. सुरुवात जरी अभिनंदनानं होत असली तरी हळूहळू मग त्यांच्या पोतडीतील जे आपल्या आपल्या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत त्या पोतडीमधून बाहेर येतात आणि मग सरकार विरुद्ध असलेला असंतोषाचा जो स्वरूप आहे ते बाहेर दिसतंय. आणि म्हणून जे सत्ताधारी पक्षांना बोलता येत नाही, बोलता येणार नाही, त्यांना शक्य नाही, ते सगळं बोलण्याचा मी प्रयत्न करतोय, म्हणून मला वेळ द्या.
बोला बोला, मुद्द्यावर या.
अध्यक्ष महोदय, आपण खरोखरच पुढे जात आहोत का? आपला महाराष्ट्र खरोखर सुखी आणि संपन्न होतोय का? आणि म्हणून लाडक्या बहिणीला, शेतकऱ्यांना आणि एकूणच फसव्या घोषणा देऊन स्मार्टली फसवून महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार आज या ठिकाणी आलेलं आहे त्या सरकारकडून सगळ्या शेतकऱ्यांची, ग्रामीण भागाची, महाराष्ट्राच्या विकासाची घोर अक्षरशः त्यामध्ये फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांना काय म्हणाले होते? शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, दिला भाव? शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, केलं का कर्ज माफ? झालंय सगळं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू म्हटले होते की नाही? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला? काही मिळालं नाही. आणि तरी सुद्धा आमचे जे काही मंत्री महोदय म्हणतात त्यांच्या घोषणामध्ये की आम्ही विकास करतोय. अध्यक्ष महोदय, जानेवारी ते मार्च पर्यंत सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. किती? सातशे सदुसष्ट. आपण काय म्हणाला होतात की आत्महत्या झिरो करू, आत्महत्या कमी करू. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या बरं का, आज मी सांगतो, नाहीतर मी ठिय्या देईन आता.
बोला, तीन मिनिट, तीन मिनिट झाले, बोला,
सातशे सातशे सदुसष्ट आत्महत्या करू, प्रत्यक्षात जून पर्यंत बाराशे सदुसष्ट आत्महत्या झालेल्या आहेत.
तीन मिनिट झाले.
शेतकरी काय आनंदानं आत्महत्या करतायत का, की सरकार स्थापन झाल्यामुळं आनंदून ते आत्महत्या करतायत? या सगळ्या गोष्टीचा ठाव घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कोऱ्या कागदावर शाईनं काळं करण्यासारखं नसतं मातीला हिरवं करणं. ऐकून घ्या, कोऱ्या कागदावर शाईनं काळं करण्यासारखं नसतं मातीला हिरवं करणं. इथं जीवच पेरावा लागतो लागतो वापशावर, तेव्हा कुठं मातीला हिरवा कोंब फुटतो. तुमच्या आश्वासनानं, तुमच्या भाषणानं जर का शेतीच्या मातीला जर का कणसं फुटले असते तर आमच्या शेतकरी राजाला आत्महत्या करावी लागली नसती आणि महाराष्ट्राचं आज वाळवंट झाल्याची जी परिस्थिती आहे ग्रामीण भागाचं, ते बघण्याचं चित्र आपल्याला दिसलं नसतं. अध्यक्ष महोदय, औद्योगिक प्रगतीच्या संदर्भात अनेक चर्चा झाली. कोटीच्या कोटी उड्डाणं घेण्याचं सांगण्यात आलेलं आहे. मी मी नेहमी म्हणतो की सव्वीस जिल्ह्या छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त नऊ जिल्हे याच्यामध्ये विकसित आहेत. आमचं दुखणं वेगळं आहे अध्यक्ष महोदय, समजून घ्या. सत्तावीस जिल्हे मागास आहेत आणि त्यातले बारा जिल्हे तर अति मागास आहेत आणि म्हणून या अति मागास असलेल्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये आमचे सगळे जिल्हे येतील, सगळ्यांना माहिती आहेत, तिथे औद्योगिकरण विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी शासनाने काय प्रयत्न केले आहेत तर हे जर प्रश्न विचारला तर आपल्याकडे कोणत्याही प्रकारची याच्यावर उत्तर नाही. अध्यक्ष महोदय, मेहकरमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये एम I D C आली, अतिक्रमण झालं, अतिक्रमित होती, आता काढली तर त्या ठिकाणी उद्योग नाही आहेत. मला आमच्या मतदारसंघामध्ये एम I D C साठी आणखी तीनशे एकर जागा लागते आहे, ती जागा आम्हाला सरकारने दिली पाहिजे. शेतीवर आधारित उद्योगधंदा एकही नाही, शेतीवर आधारित नाही किंवा एखादा मोठा आपले कुटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही मोठा उद्योग नाही. हा मोठा उद्योगधंदा आणण्यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची गरज आहे. इथे आर ओ आहे, वाशिम, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी अकोल्याला एक आर ओ आहे, त्याला रिजनल ऑफिसर म्हणतात, तो सुद्धा अतिरिक्त आहे. एम I D C औद्योगिकरण करण्यासाठी एक अधिकारी सुद्धा उद्योग विभाग विभाग जर देऊ शकत नसेल तर आपण कोणत्या स्वप्नरंजनामध्ये आहे? आणि म्हणून स्वतंत्र दर्जाचा अधिकारी आम्हाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणार एक शहर आहे, तिथे बावन्न हजार वर्षापूर्वी उल्कापात झाला होता आणि ते जागतिक दर्जाचं शहर असल्यामुळे त्या ठिकाणी जगभरातून अनेक पर्यटक येतात. परंतु आज त्या लोणारची जी स्थिती आहे ती अक्षरशः बकाल अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी पर्यटन विभाग आहे, वन विभाग आहे, archaeological of A S I आहे, ह्या सगळ्या मिळून त्या ठिकाणी एक समिती नियुक्त केली आहे. माझ्या इलेक्शनच्या अजेंडामध्ये मी लोकांना सांगितलं होतं की एक लोणावळा आहे, लोणारचा लोणावळा आपण करू शकतो पर्यटनाच्या माध्यमात. लोकांनी मला मदत केली, पण त्या कमिटीमध्ये अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधीच नाहीये.
संपवा.
लोकांच्या आशा आपण आकांक्षा ज्या आहेत त्या समितीसमोर मला मांडायच्या आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय बघा तेवीसच झालेत, सत्तावीस मिनिटाला अहो मी एकच बोल एकटाच तर बोलणार आहे शिवसेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं मी एकटाच अध्यक्ष महोदय, घाई नका ना करू.
अहो ब- सहा मिनिटं झाली ना, सहा मिनिटं झाली. अ, बो अहो तसं नाही, बोला बोला बोला, बोललेच सगळे, बोला
आणि तुम्ही माझे शेजारी तिकडे गेल्यावर बदलता अध्यक्ष महोदय, तुम्ही पाच मिनिटं मला बोलू द्या तुमच्यावर.
बोला बोला. <laughs>
अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, ह्या लोणावळ्याला विकास करण्यासाठी त्या ठिकाणी रोपवे असला पाहिजे. तिथे दैत्यसुदन मंदिर आहे, चा, चालुक्य असेल, राष्ट्रकूट असेल, अतिशय ऐतिहासिक पुराण त्या ठिकाणी मंदिर आहेत, हेमाडपंथी मंदिर आहेत, लोणारची धार आहे, तिथे पर्यटनासाठीचे चांगले पॉइंट्स तिथे डेव्हलप करता आले असते. लोणारचं जे काही सुशोभीकरणासाठी जे बकाल झाले ते करता आलं नाही. मेहकर शहर आहे, मेघांबर ज्याला म्हणतो आम्ही, मुख्यमंत्री महोदय विदर्भाचे आहेत आणि त्यांना या निमित्तानं मी विशेष विनंती करतो की मुख्यमंत्री महोदय, विदर्भाचा विकास करण्यासाठी तुम्हाला विशेष लक्ष घालावं लागणार आहे. त्या ठिकाणी पेनगंगा नदी, का काच नदी, सीतान्हाणी नदी किंवा उतावळी नदी या नद्यांनी यावेळेस अतिशय मोठा हाहाकार उडवलेला आहे. शहराच्या शहर उद्ध्वस्त केले आहेत आणि म्हणून गाळ काढण्यासाठी संरक्षण भिंती त्या ठिकाणी देण्यासाठी शासनाने मदत करावी. अध्यक्ष महोदय, दोनच मिनिटं आता फक्त.
आठ मिनिटं घेतली, आठ मिनिटं झाली, आठ मिनिटं झाली.
शेत रस्ते, पानंद रस्ते, गावजोड रस्ते यांना पीएम जे एस वाय प्रमाणे मान्यता द्यावी. अतिशय मोठा कार्यक्रम शेत रस्ते, पानंद रस्त्याचा घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, highways, national highways, P M J S Y मोठमोठे रस्ते होतात, ते अक्षरशः वेगळ्या पद्धतीने होतात, मी त्याला सांगण्याची गरज नाही, परंतु शेत रस्ते, पानंद रस्ते याच्यावर ते अतिशय मोठा कार्यक्रम असला पाहिजे. दुसरं महत्वाचं, स्मशान आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक गावामध्ये स्मशान चोवीस झालेत अध्यक्ष महोदय, सत्तावीसला थांबायचंय मला.
नाही नाही झाले ना. नाही नाही अहो संपलं.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय स्मशान गावामध्ये, खेड्यामध्ये स्मशान अजूनही नाहीत आणि काही गावामध्ये अनेक स्मशान आहेत. अध्यक्ष महोदय, आपण एक गाव एक स्मशान अद्याप करू शकलेलो नाही आणि म्हणून माझी या निमित्ताने एक विनंती आहे सरकारला की ज्या गावामध्ये अधिक स्मशान नसतील किंवा अधिक स्मशान असतील आणि एक स्मशान नसतील त्या गावाच्या विकास निधीच्या बद्दल विचार करा.
अहो बोला ना, बोला बोला तुम्ही लवकर या, लवकर. पुढचं नाव सांगा. पडळकर बाहेर गेले.
पण ज्या गावामध्ये स्मशान असतील, एक गाव एक स्मशान असतील, अशा गावांची निवड करून त्यांना विशेष निधी द्या, भरपूर स्मशानभूमी स्मशानभूमी द्या, निधी द्या.
बोळे साहेब नाव द्या पुढचं. पडळकर ह्याला गेले ना, बाहेर गेले.
दोन हजार एकवीस पासून नवीन कनेक्शन वरती बंदी आलेली आहे.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेला प्राधान्य दिलं असलं तरी प्रत्यक्षात आता सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे सौर ऊर्जेकडून सुद्धा आपली मागणी पूर्ण होत नाही.
पण आता आता आले आले आता आता भाजपचा अजून एक असेल ना पडळकर, का संपल्यावर का डायरेक्ट इकडे येते
शेतकऱ्यांना रोही रोहिंग रोही अतिशय त्रास देत आहेत आणि म्हणून रोह्याचा बंदोबस्त करण्याची आवश्यकता आहे.
ना. आता आता पडळकर बोलले की शिवतारे बापू घेऊ का
अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, एवढं सांगतो. ज्या समाजामध्ये इंटलेक्ट लोक असतील, शेवट अध्यक्ष महोदय, शेवट आता, ज्या समाजामध्ये इंटलेक्ट लोक असतात, बुद्धिवान लोक असतात, ती समाजाची प्रॉपर्टी असते.
साहेब? संपवा आता.
परंतु इंटलेक्च्युअल लोक, बुद्धिवान लोक जर का ठग झाले, जर का ते अति स्मार्ट झाले, तर त्या समाजाची दुर्गती ठरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये काही स्मार्टली खेळल्यामुळं महाराष्ट्राचं सांस्कृतिक अधपतन झालेलं आहे, महाराष्ट्राचं नुकसान झाले आहे. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जर या ठिकाणी आणायचा असेल तर सांस्कृतिक नैतिकता आणि खऱ्या अर्थानं हे ठगी राजकारण, समाजकारण बंद करावं लागेल, तेव्हा महाराष्ट्राचा विकास होईल. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो, थांबतो.
पडळकर साहेब, <clears throat> Gopichand Padalkar साहेब.